नमस्कार, D9 न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. Jalna जिल्ह्यातील पारध बुद्रुक येथून आलेली एक बातमी प्रशासनाच्या अनास्थेचा कळस दाखवणारी आहे. दोन महत्त्वाच्या विभागांच्या हद्द आणि जबाबदारीच्या खेळात एका मुख्य रस्त्याची झालेली दुरवस्था पाहून गावकरी संतापले आहेत. येथील ZP शाळेजवळून जाणाऱ्या गावहद्दीतील मुख्य रस्त्याची स्थिती दयनीय झाली आहे. या चिखलाने भरलेल्या रस्त्यामुळे शाळकरी मुलांच्या आणि ज्येष्ठांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे, तर अपघातांची मालिका सुरूच आहे. या दुरवस्थेचे कारण काय? तर केवळ प्रशासनाची अनास्था. हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभाग PWD आणि स्थानिक ग्रामपंचायत या दोन विभागांपैकी नक्की कोणाच्या अखत्यारीत येतो? प्रशासनाच्या याच प्रशासकीय ढिलाईचा आरसा दाखवण्यासाठी समाजसेवक महेंद्र बेराड यांनी एक अनोखे पाऊल उचलले. त्यांनी आज थेट रस्त्यावर बेशरमचे झाड लावले आणि त्याची पूजा सुरू केली. ज्या प्रशासनाला आपल्या कर्तव्याची लाज वाटत नाही, त्यांच्यासाठी हे प्रतिकात्मक आंदोलन आहे. बेराड यांचा थेट आरोप आहे की हा वाद म्हणजे प्रशासकीय अनास्थेचा कळस आहे. महेंद्र बेराड यांची स्पष्ट भूमिका आहे, जोपर्यंत हे दोन विभाग एकत्र येऊन जबाबदारी निश्चित करत नाहीत, नाल्याचे बांधकाम सुरू करत नाहीत, तोपर्यंत ही बेशरम पूजा आम्ही दररोज करणार. या गंभीर प्रकरणाची जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीने दखल घेऊन हा गावहद्दीतील महत्त्वाचा रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करण्याचे आदेश द्यावेत, अशी मागणी गावकरी करत आहेत. अधिक माहितीसाठी पाहत रहा D nine news. प्रतिनिधी तेजराव दांडगे, पारध, Jalna.
आज या ठिकाणी आपण हे बेश्रमीचं झाड लावून आणि त्याला फुलं वाहून, अगरबत्ती वाळून आणि त्याचं कुकू हळद टाकून त्याची पूजा आपण या ठिकाणी केली. पारध ते सावंगे आणि कुंभेफळपर्यंत हा रस्ता आहे. हा रस्ता इथून दिसतो आपल्याला, सावंगेपर्यंत हा रस्ता झालेला आहे. परंतु जनता हायस्कूलच्या कोपऱ्यापासून तर इकडं पार ते पारध धामणगाव रस्ता जो मिळतो तिथपर्यंत हा रोड तसाच पेंडिंग पडलेला आहे आणि बऱ्याच वर्षापासून हा पेंडिंग आहे. पत्रकार बंधूंनी हा मुद्दा बऱ्याच वेळेस उचलला, पेपरबाजी झाली, सगळीकडे बातम्या वगैरे दिल्या, आंदोलन केले, परंतु तरी सुद्धा हा रोड झालेला नाही. हा तर बघा, आपल्या पारध गावापासून पारध ते सावंगी हा जो रस्ता आहे, हा रस्ता जवळपास दोनशे मीटरचा रस्ता हा तसाच पेंडिंग पडलेला आहे आणि त्याला जवळपास सात आठ वर्ष झाले. या मार्गानं बरेचदा म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत वर्दळ चालू असते, कारण हा सावंगीचे येणारे जाणारे लोक या मार्गाने वापरतात. इकडच्या भागात जाणारे शेतकरी लोक या मार्गाने वापरतात. ट्रॅक्टर असेल, मोठं वाहन असतील तर सगळे या ठिकाणी त्याच्यावर वापरतात. तसेच जिल्हा परिषद शाळेमधील लहान लहान मुलं, गोरगरिबाचे गावातले, आपल्या पारध गावातील शेतकऱ्याचे गोरगरिबाचे मुलं या ठिकाणी इथून वापरतात शाळेसाठी. आणि हा हा जो योजना आहे, हा जो रस्ता आहे, हा मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून महाराष्ट्र ग्रामीण रस्ते विकास संस्था Jalna यांनी तो हे केलेला आहे. त्याचं उद्घाटन बघा, मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत त्याचं उद्घाटन माननीय खासदार माजी खासदार रावसाहेब पाटील दानवे यांच्या मार्फत आणि आमदार माननीय आमदार संतोष रावसाहेब पाटील दानवे यांच्या मार्फत हा रोडचं काम झालेलं आहे. त्याचं उद्घाटन झालेलं आहे. तर पाठी सुद्धा लागलेली आहे. सात सात किलोमीटर तीनशे एवढापर्यंत हा रस्ता होता आणि चारशे एकोणपन्नास पॉईंट चौतीस लक्षाची रक्कम झालेली आहे. म्हणजे याच्यावरती अंदाजे एवढा निधी खर्च झालेला आहे. परंतु हा जो दोनशे मीटरचा रस्ता आहे हा सगळा त्यांनी सोडून दिलेला आहे. गावाच्या बाहेर पासून त्यांनी तो रोड तिथून सुरू केलेला आहे आणि या मार्गावर बरेचदा ट्रॅक्टर पलटी झालेला आहे. बरेचसे ज्येष्ठ महिला असतील किंवा इतर वृद्ध नागरिक असतील ते पडलेले, बऱ्याचदा त्यांचा ऍक्सिडेंट झालेला आहे. बऱ्याचदा त्याच्या पेपरमध्ये बातम्या पण आलेल्या आहे. आपण आंदोलन पण केलेले आहे. बऱ्याच लोकांना निवेदन आपण दिलं, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल किंवा ग्रामपंचायत असेल या सगळ्यांना आपण त्याचं निवेदन दिलं. बऱ्याच पत्रकारांनी, आमच्या पत्रकार बंधू सगळ्यांनी त्याचं निवेदन केलं, आंदोलन केलं, बातम्या दिल्या, तरी सुद्धा हा रोड झालेला नाही आणि त्याचं काम तसंच पेंडिंग आहे. त्यामुळे याचं कुठेतरी काम याची दखल घ्यावी आणि माननीय जिल्हाधिकारी आशिमा मित्तल मॅडम यांनी सुद्धा याची दखल घेऊन सार्वजनिक बांधकाम विभाग आणि ग्रामपंचायत प्रशासन यांचा कुठेतरी समन्वय साधून हा रोड त्वरित करण्यात यावा अशी माझी नम्र विनंती सगळ्यांना आहे, या प्रशासनाला आहे. या संदर्भात आजच आमच्या पारध गावचे ग्रामसेवक साहेब श्री संजय पुरी साहेब यांच्याशी बोलणं केलं, पण त्यांचं असं म्हणणं चाललं की हा रोड हा आमच्या अंडरमध्ये येत नाही, आमच्या हद्दीमध्ये येत नाही किंवा आमच्या त्यामध्ये आम्ही ते काम करू शकत नाही. त्याचबरोबर मी आपल्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे गुले साहेब इंजिनियर त्यांचे सुद्धा फोनवर बोलणं केलं, तर त्यांनी ते म्हटलं मला फोटो टाका या कामाचे उद्घाटनाचे किंवा या रोडचे. मी त्यांना प्रत्यक्ष व्हॉट्सअपवर फोटो टाकले तर ते म्हटले आमच्या काम आमच्या अंडरमध्ये येत नाही. त्यामुळे या दोघांच्या समन्वयामध्ये समन्वय नसल्यामुळे किंवा दोघांच्या टोलाटोलीमुळे हा काम हा पेंडिंग पडले. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचा हा रोड, हे नाली, सांडपाणी सगळं रस्त्यावर जातं आणि इथून हे सगळे मुलं वापरतात. इकडे जिल्हा परिषद शाळा आहे, समोर घ्या थोडं जिल्हा परिषद शाळा. आणि हे बघा इथं आमच्या गावची जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे. इथं गोरगरिबाचे मुलं या ठिकाणी शिक्षण घेतात आणि गरीब घरचे मुलं त्या ठिकाणी शिक्षण घेतात. त्यांना जाण्यासाठी व्यवस्थित रस्ता नाही. पावसाळ्यात इथं पूर्णपणे पाणी तुंबतंय, या रोडवर पाणी असतं, या शाळेमध्ये पाणी तुंबतं आणि या पाण्यातून पावसातून त्यातून त्या मुलांना तिथं जावं लागतं. त्यामुळे मी या ठिकाणी बेश्रम लावून या ठिकाणी आहे आंदोलन करत आहे. बेश्रमी झाडाची आम्ही अगरबत्ती लावून पूजा केली, कारण की याला कुठेतरी कोणीच त्याला वाली नाही. आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाला सुद्धा आम्ही मी फोन करून विचारलं, ते म्हणतात आमची जबाबदारी नाही, आमच्या अंडरमध्ये हा रोड येत नाही. मी ग्रामपंचायत प्रशासनाशी सुद्धा त्यांचे संपर्क साधला, ते म्हणतात आमच्या अंडरमध्ये येत नाही. त्यामुळे मी हे बेश्रमी झाडाला हे निवेदन देतो आणि बेश्रमी झाडाकडून ही अपेक्षा करतो की हा रोड व्हावा. आता आमच्यासोबत आमचे शेजारचे गावचे
हे झाला पाहिजे अशी आपली इच्छा.
पारध असा जो रोड आहे सावंगी मार्गे, हा रोड इथं जनता हायस्कूलचा जो कोपरा आहे तिथपर्यंत हा रोड झालेला आहे. हा इथं सरकारी दवाखाना आहे, शासकीय पशुवैद्यकीय दवाखाना, तिथे त्या कोपऱ्यापर्यंत तिथं रोड झालेला आहे थोडासा. हो, रोड बनेपर्यंत याला रोज आता असे झाड लावून देतो मी आणि याला रोज पाणी घालण्याचा माझा प्रयत्न राहील की बाबा हे झाड लावलं मी आणि याला हे पाणी रोज घालायचं, अशा पद्धतीने मी हे काम करणार आहे. ठीक आहे, बेश्रमी झाड त्याचं हे प्रतीक आहे. रोज याला पाणी घालू आपण, जोपर्यंत हा रोड बनत नाही तोपर्यंत सगळे नागरिक आता त्रस्त झालेले, वृद्ध महिला त्यामध्ये पडल्या, ट्रॅक्टर पलटी झालं आता माग, आणि बरेच लोकांना प्रॉब्लेम यासारखे बाहेर गावचे लोक येणार जाणार सगळ्यांना असं हे प्रॉब्लेम आहे. त्यामुळे आम्ही हा आंदोलनाचा मार्ग निवडलेला आहे. तुम्ही समोर बघू शकता पुढे रोड कुठपर्यंत झालेला आहे.